हाय फ्रेंड्स, आज आपण नागपंचमी स्पेशल रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे पुरणाचे दिंडे. मऊसूत असे हे पुरणाचे दिंडे आणि ते सुद्धा पुरण न वाटता बनवणार आहोत. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे. आता त्याला कुकरच्या भांड्यामध्ये टाकून 3-4 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे शिजत ठेवण्यासाठी. तर आपण रेग्युलर जी डाळ शिजवतो ती टोपामध्ये शिजवतो, हे कुकरमध्ये शिजवत नाहीत, पण आपण यामध्ये कुकरमध्ये शिजवणार आहोत या रेसिपीसाठी, कारण आपल्याला पुरण वाटायचं नाही आहे म्हणून. तर मग त्यासाठी मी इथं जेवढी डाळ घेतलेली त्याच्या दुप्पट पाणी ठेवलेलं आहे आणि आपल्याला हे कुकरचं झाकण लावून 3-4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात मीडियम फ्लेमवरती. तर मी हे गॅसवरती कुकर ठेवलेलं आहे. कुकरचे शिट्ट्या होत्यात म्हणजे डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया दिंडे बनवण्यासाठी. तर इथं 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि कलरसाठी मी थोडीशी चिमटीभरशी हळद टाकलेली आहे. हळद तुम्ही पूर्णपणे स्किप करू शकता आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक पळी एवढं चांगलं असं तेल टाकायचं आहे. आता तुम्ही इथं तेलाच्या जागी मोहन टाकण्यासाठी तुम्ही घीचा वापर केला तरीसुद्धा जमू शकते, पण घी किंवा मग तेल हे वापरायचंच आहे. त्याने आपले जे पुरणाचे दिंडे आहेत ते मऊसूत असे तयार होतील. आणि जे आपण मीठ, हळद, तेल पिठामध्ये टाकलेलं होतं त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं एकजीव करायचं. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पण थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैलसर पण नाही. आणि आपल्याला ह्याला हातानेच मळून मळून मऊसूत असं हे पीठ बनवून घ्यायचं आहे. मऊ असं झालं पाहिजे पीठ, एकदम मऊसूत असं हे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथं पीठ मळून घेतलेलं आहे. आता ते साईडला ठेवूया. जसं आपण नेहमीची कणिक रेस्ट करण्यासाठी ठेवतो 10 मिनटं, तशीच आपल्याला ह्यालासुद्धा 10 मिनटं ठेवून ठेवायची आहे. तर इकडे आपली डाळसुद्धा शिजलेली आहे, बघू शकताय मस्त अशी तेवढ्याच पाण्यामध्ये डाळ शिजून तयार झालेली आहे. डाळ अशी शिजवायची, थोडीशी कच्ची किंवा मग नेहमी आपण पुरणासाठी शिजवतो तशी डाळ शिजवायची नाही, थोडीशी अशी गाळ झाली पाहिजे या डाळीचा, तशी आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची. आणि जे आपलं पावभाजीचं स्मॅशर असतं त्याच्या साहाय्याने आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इझिली अशी ही स्मॅश झालेली आहे. तर मी इथं पूर्णपणे ही स्मॅश करून घेतलेली आहे डाळीला. बघू शकता अजिबात यामध्ये डाळ अशी अख्खी अशी राहिलेली नाही आहे. आता आपण जेवढी डाळ घेतलेली अगोदर शिजवण्यासाठी तेवढाच आपल्याला गूळ टाकायचे आहे. जर तुम्ही पाव किलो किंवा मग अर्धा किलो डाळ घेत असाल तरीसुद्धा तुम्हाला पाव किलो किंवा मग अर्धा किलो गूळ टाकायचा आहे आणि त्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे, म्हणजे ती लागणार नाही. थोडाफार असा गूळ वितळल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे आणि एक लक्षात ठेवायचं की लो फ्लेमवरच करून आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता इथं पूर्णपणे असा हा गूळ वितळून झालेला आहे. जे पुरण आहे ते पातळसर असं झालेलं आहे, म्हणजे आपला गूळ पूर्ण वितळलेला आहे. आता यामध्ये सुंठ, जायफळ आणि इलायचीची अशी मी मिक्स पूड टाकलेली आहे 1 चमचा. आता ह्या स्टेजला काय करायचं, याला सुद्धा चांगला असं मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम फ्लेम करून एकदम लो मीडियम फ्लेम करत करत आपल्याला हे मिश्रण आहे ते जाडसर असं पुरण हे करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे पुरण आपलं तयार झालेलं आहे. अजिबात आपण वाटलेलं नाहीये किंवा काहीही आपण त्याला केलेलं नाही, फक्त स्मॅश केलेलं आहे, तरीसुद्धा आपलं पुरण व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. एकदम परफेक्ट असं गुळाचं सुद्धा प्रमाण झालेलं आहे. तर पुरण तयार आहे आणि आपलं पीठसुद्धा 10 मिनिटं झालेली आहेत पीठ मळून. आता ह्याला साईडला ठेवूया आणि हे दिंडे आपल्याला वाफेवरचे करायचे आहेत, त्यामुळे आपल्याला हे स्टीम करण्यासाठी आपल्याला ही कढई गरम करत ठेवायची आहे. पाणी टाकलेलं आहे या कढईमध्ये आणि स्टीम करण्यासाठी गॅसवरती ठेवून ठेवलेलं आहे. आता आपलं हे पीठ आणि पुरण घेऊया आणि आपले दिंडे बनवायला सुरुवात करूया. तर पीठ आहे आपण अगोदर मळून ठेवलेलं, त्याला पुन्हा एकदा चांगलं असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळताना आपल्याला हातानेच मऊसूत अगोदर करायचं आहे पीठ, त्यानंतरच आपल्याला हे 10 मिनिटं ठेवून ठेवायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ मऊसूत असं हातानेच मळून मळून कराल तेवढं तुमचे दिंडे आहेत ते मऊसूत असे तयार होतील. आणि त्यानंतर आपल्याला या पिठाचे छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहेत. जसे आपण पुरीला किंवा मग छोट्या फुलके वगैरे बनवताना पिठाचे गोळे करतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पिठाचे गोळे करून घ्यायचे. त्याला पीठ लावून घ्यायचं आणि आपल्याला ही चपातीप्रमाणे लाटून घ्यायचे. पण चपाती आपण थोडीफार अशी जाड ठेवतो, पण ह्याला पूर्णपणे असं पातळ लाटायचं आहे. जेवढं तुम्हाला पातळ लाटता येईल हे पिठाचं पीठ तेवढं आपल्याला पातळ लाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पुरण भरायचं आहे. जर आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे त्याच्या दीडपट किंवा मग दुप्पट असं आपल्याला हे पुरण घ्यायचं आहे आणि आपल्याला यावरती हा गोळा ठेवायचा पुरणाचा आणि मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला ही चौकोनी घडी घालून घ्यायची आहे याची.
इथे आपण पुरण अजिबातही वाटून घेतलेलं नाही, तरीसुद्धा पुरण मस्त असं तयार झालेलं आहे. म्हणजेच कोरडं किंवा मग पातळसर असं हे आपलं पुरण तयार नाही झालेलं. आता इथे एक बनवून झालेलं आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला पुन्हा एकदा एक बनवून दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं समजेल आणि तुम्ही परफेक्ट असं हे दिंडे बनवू शकताय. तर मग इथे एक मी पिठाचा गोळा घेऊन त्याला चपातीच्या आकाराचा लाटून घेतलेला आहे. जेवढं तुम्हाला पातळ लाटता येईल पीठ तेवढं तुम्ही पातळ लाटून घ्यायची ही पोळी. त्यानंतर यामध्ये भरभरून असं हे आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. बघू शकताय पुरण व्यवस्थित असं आपलं हे झालेलं आहे. त्यानंतर त्याला चौकोनी अशी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. तर बघू शकताय मस्त असे हे आपले दिंडे तयार होत आहेत आणि हे जे वरचं आवरण आहे ते सुद्धा पातळ आहे, एकदम मस्त असं पातळसर आवरणाचे हे मऊसूत असे हे दिंडे तयार होतात. तर याचप्रमाणे आपण हे सर्व दिंडे बनवून घेतलेले आहेत. आता त्याला वाफेवर ठेवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पुरणाची जी गाळण असते चाळण ती घेतलेली आहे आणि त्याच्यावरती केळीची पानं ठेवून त्याच्यावरती हे दिंडे ठेवलेले आहेत. आणि जे आपण कढईमध्ये पाणी स्टीम करण्यासाठी ठेवलेलं होतं ते सुद्धा गरम झालेलं आहे. आता जी ही आपली गाळण आहे ती त्याच्यावरती ठेवायची, जे आपले दिंडे ठेवलेले होते ते. आणि साधारण आपल्याला 8-10 मिनिटासाठी हे पुरणाचे हे दिंडे आहेत ते स्टीम करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता 8-10 मिनिटानंतर मस्त असे हे दिंडे तयार झालेले आहेत, मस्त दिसतात आणि तेवढे सुद्धा चविष्ट सुद्धा लागतात. याचप्रमाणे तुम्ही हे दिंडे बनवून बघा आणि हे किती पातळ आवरणाचे आहेत तुम्हाला दिसू शकते. त्यातून आपल्याला हे पुरण सुद्धा दिसते. एवढं आपल्याला हे पातळसर लाटून घेऊन आपल्याला हे पुरणाचे दिंडे बनवायचे आहेत. तर मी तुम्हाला याच्यामध्ये टिप्स सांगितलेले आहेत की पुरणाचे दिंडे मऊसूत बनवण्यासाठी कोणकोणती काळजी घ्यावी. म्हणजे आपल्याला जे पीठ आहे ते हातानेच मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर लाटताना आपल्याला पातळ असं हे जेवढं पातळ लाटता येईल तेवढं आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं आहे. आणि पुरण कसं बनवायचं न वाटता ते सुद्धा सांगितलेलं आहे तुम्हाला. यामध्ये व्यवस्थित असे हे दिंडे तयार होतात. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचप्रमाणे अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.